नमस्कार, माझं नाव डॉक्टर वसंत भोई. विटनेर या ठिकाणी आज या राखुंडे यांचा प्लॉट पाहण्यासाठी आणि शेतकरी दिनानिमित्त एक कार्यक्रम ठेवलेला होता. त्या निमित्ताने मी या प्लॉटला भेट देण्यासाठी आलेलो होतो आणि कार्यक्रमात सहभागी झालो. या ठिकाणी प्लॉट बघितल्यानंतर मला या प्लॉटची जे सद्यस्थिती आहे ती अतिशय उत्कृष्ट आणि शेवटपर्यंत ग्रीनरी मेंटेन केलेलं आहे. सदर शेतकरी बांधवाने खूपच काळजी घेतलेली दिसते आहे. यामध्ये जे फळं दिसत आहेत ते अतिशय सुंदर आणि चकाकी असलेले, 5 ते 6 किलोच्या वरती वजन असलेले असे दिसून येतात आणि बिलकुल निरोगी प्लॉट दिसून येतो. याच्यावर कुठल्याही प्रकारचा रोग नाही किंवा मग हे जे फळं आहेत हे अतिशय दूरपर्यंत म्हणजे जरी आपण प्रवासात नेले तरीसुद्धा हे यांची किपिंग क्वालिटी जी आहे ती अतिशय चांगली राहील आणि टिकून राहतील अशी स्थिती असल्यामुळे शेतकऱ्यांनी मला तरी वाटतं यासाठी पावसाळी हंगामाकरिता विजय ही व्हरायटी अतिशय उत्कृष्ट आहे असे मला वाटते. आणि या Ardour Seedsचीच विश्वास आणि विराट या ज्या दोन व्हरायटी आहेत त्या उन्हाळा हंगामासाठी उपयुक्त ठरतील आणि शेतकऱ्यांनी याचं वेळोवेळी Ardour Seedsमार्फत मार्गदर्शन घेऊन त्याची लागवड करावी उन्हाळ्याकरता असं मी सांगू इच्छितो. मी स्वतःच या ठिकाणी टरबूज लागवड करीत असतो, परंतु मला हे विजय व्हरायटी अतिशय आवडलेली असल्या कारणाने मी सुद्धा असं स्वतः असं Ardour Seedsचीच विजय किंवा विश्वास ही व्हरायटी मी पुढे लावणार आहे. धन्यवाद.